नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबागमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासाठी स्पेशली नवीन व्हरायटी घेऊन आलोय सॉफ्ट सिल्कमध्ये. ही अशी चंद्रकोर पैठणी असणार आहे. खूप सॉफ्ट मटेरियल आहे. हे पाहू शकता, असं गोल्डन आणि सिल्वरचं आहे. कमी रेंज असणार आहे या साडीची. पदर वगैरे बघा तुम्ही, किती सुंदर पदर आलाय आणि ब्रोकेटचा वगैरे ब्लाऊज असणार आहे साडीला. ऑल ओव्हर बुट्टा आहे. ज्यांना कुणाला हवी असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा, नाहीतर तुम्हाला महाराष्ट्रात all over India shipping free असणार आहे. प्राइस असणार आहे 1095 रुपयाला फक्त. प्राइस असणार आहे 1095. स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअप नंबरला सेंड करा आणि तुमचे ऑर्डर बुक करा. हे पाहू शकता कलर्स तुम्ही, खूप छान आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि ऑनलाईन आपल्या घरी बसल्या बसल्या शॉपिंग करू शकता. 1095ला विथ फ्री शिपिंग अशी बसणार आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ ज्यांना हवी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला जाईल. सगळ्यांनी लाईक करायला विसरू नका.